नाशिक पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. गंभीर गुन्ह्यातील आरोपी अखेर खंडणी विरोधी पथकानं गंगापूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये पकडलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. पंचवीस तारखेला सायंकाळी खंडणी विरोधी पथक आणि गंगापूर पोलीस ठाण्याच्या पथकाकडून संयुक्त कोम्बिंग ऑपरेशन सुरू होतं. यावेळी संत कबीरनगर भागामध्ये संशयित इसम पोलिसांना पाहून पळण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी चारही बाजूंनी अडवून त्याला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्यानं आपलं नाव राहुल उर्फ बंटी राजकुमार भारती, वय वर्ष एकवीस, राहणार वाल्मिकनगर, वाघाडी असं सांगितलं. चौकशीमध्ये समोर आलंय की त्याच्यावर पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये गंभीर गुन्ह्याचा दाख गुन्हा दाखल असून तो गुन्हा दाखल झाल्यापासून फ पसार होता. सदर आरोपीला अटक करून पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, अप्पर पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव आणि संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, दिलीप सगळे, दिलीप भोई, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगताप, भरत राऊत, भगवान जाधव, चारुदत्त निकम, महिला पोलीस सविता कदम तसेच गंगापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार मोतीलाल पाटील, रवींद्र मोहिते, मुकेश गांगुर्डे आणि राकेश राऊत यांनी घेतलाय. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.